देवगड तालुक्यातील हिंदळे येथे आमदार नितेश राणे यांनी भेट देत हिंदळे ग्रामपंचायत कार्यालय येथे गावातील विविध समस्या आणि विकास कामे याबाबत थेट ग्रामस्थांशी संवाद साधत चर्चा केली. यावेळी विकास कामांचे भूमिपूजन देखील करण्यात आले. यामध्ये हिंदळे काळभैरव मंदिर ते बाणाची कोणी रस्ता खडीकरण डांबरीकरण करणे, हिंदळे सडा मुनगे सडा भंडारवाडी लबदेवाडी मुनगे मंदिर रस्ता मजबूतीकरण व संरक्षण भिंत बांधणे, हिंदळे तीन पिंपळ ते चिंबेघर रस्ता खडीकरण व डांबरीकरण करणे, हिंदळे ग्रामपंचायत ते मोरवे अकरा K V electric cable underground करणे आदी विकास कामांचे भूमिपूजन आमदार नितेश राणे यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. या दरम्यान माजी सभापती सुनीलभाई पारकर, माजी जिल्हा परिषद सदस्या सावी लोके, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती प्रकाश राणे, मिठबाव सरपंच भाई नरे, मनोज जाधव, निखिल तारी, शैलेश लोके, प्रकाश तळवडकर, गोविंद सावंत, संतोष तेली, शीतल गिरकर, विद्या पांचाळ, दीक्षा तेली, नीता मल्हार, इंदिरा तेली, सुचिता माळकर, जयश्री प्रभू, सिद्धी तावडे आदींसह हिंदळे ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.